नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, दौंड तालुक्यातल्या पूर्व पट्ट्यामध्ये आता आपण राजेगाव भिगवण रोडवरती आता आपण जिथं आहोत त्या ठिकाणी बाळूमामा चौक असं चित्र आहे. तुम्ही पाहत राहा, हा चोपडे वस्तीकडे जाणारा संत बाळूमामा चौक आणि या चौकाला खेटून सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे, प्रजिमा क्रमांक शेहेचाळीस, राजेगाव फार्म ग्राम प ग्राम मार्ग एकशे पंधरा किलोमीटर झिरो झिरो ते दोन रस्त्याची सुधारणा करण्यासाठी प्रशासकीय मान्यता दोन कोटी रुपयांची असलेला हा सार्वजनिक बांधकाम विभाग करणारा रस्ता. ठेकेदार आहे नागेश्वर कंस्ट्रक्शन, पाटस, तालुका दौंड, जिल्हा पुणे. दोन कोटीचा रस्ता चोपडे वस्तीकडे जातो आणि संत बाळूमामा चौक. तुम्ही पहा या रस्त्याच्या दोन कोटीच्या खर्चाची पोझिशन काय आहे की हा रस्ता आणि तो बोर्ड म्हणजे लावलेला फलक जर पाहिला तर फलक कधी लावलेला आहे आणि रस्ता कधी केलेला आहे याबद्दलची माहिती तिथं बिलकुल मिळत नाही. आणि रस्त्याची अवस्था तुम्ही पाहताय, हा नक्की कसा केलेला आहे, याची गुणवत्ता काय आहे, या रस्त्याचं धोरण काय होतं फलकावर हे तर कळतच नाही. विशेष म्हणजे हा रस्ता दोन किलोमीटर पर्यंत ज्यावेळी त्यांनी केलाय तर फलक लावून अगदी पंधरा ते वीस मीटर अंतरावरती ह्या रस्त्याची अवस्था तुम्हाला आम्ही दाखवू येतोय. पहा, हे ठेकेदार आणि अधिकारी ज्यावेळी दोघे एकत्रित येतात त्यावेळेस सरकारच्या पैशाची कशी वाट लावतात हे चित्र तुम्हाला दिसेल. तुम्ही पहा, हा रस्ता वरती डांबर टाकलेला दिसतंय. आता वास्तविक पाहता डांबर आहे की नाही हाच प्रश्न हैराणीवर आहे, मात्र त्याच्या खाली काय तर हे तुम्हाला प्रत्यक्ष कृतीने दिसतंय. हे दगडी आहेत आणि या दगडाच्या खाली सुद्धा तुम्ही पहा, हा जुनाच रस्ता आहे. म्हणजे दोन कोटीच्या रस्त्यासाठी ठेकेदाराने अधिकाऱ्यानं या भागातील जी बी जनता असेल, जे जाणारे असतील, जे वाटसरू असतील, रहिवासी असतील यांना चक्क फसवलंय, गंडवलंय असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. ह्या रस्त्यावर अजून कुठली प्रक्रिया करायची असेल, शिल्लक असेल याची माहिती आम्हाला नाही, फलकावर लिहिलेली नाही. त्यामुळे या रस्त्याच्या गुणवत्तेचा दर्जा शंकेचं कारण बनतंय आणि म्हणून आम्ही शंका व्यक्त करताना असं म्हणतोय, दौंडच्या पूर्व भागामध्ये रस्त्यांवरती होणारा खर्च हा अधिकारी आणि ठेकेदार यांच्या भल्यासाठी होतोय का? आणि तो खऱ्या अर्थानं वस्तुनिष्ठ परिस्थिती जर पाहिली तर होच म्हणावं लागेल सध्या तरी. कारण आता बातम्या येतील, अधिकाऱ्यांपर्यंत हा विषय जाईल आणि मग याच्यावरती प्रत्येक अधिकारी असेल, ठेकेदार असेल, आपापलं मत वेगवेगळ्या पद्धतीनं सांगू शकतील. पण मित्रांनो, राज्य सरकारनं रस्ता करताना आणि कुठल्याही सामाजिक सुविधेचं काम करताना तिथं फलक लावण्याचा धोरण हे कायदेशीररित्या ठेवलेलं आहे. त्या फलकावरती संबंधित जो विकास काम होतोय, जो रस्ता असेल, बांधकाम असेल, त्या ठिकाणी कुठलं बांधकाम होणार, कुठला रस्ता होणार, तो कुठल्या पद्धतीने करणार, अशा स्वरूपाची वस्तुनिष्ठ माहिती द्यायची असते. पण अलीकडच्या काळामध्ये दौंड तालुक्यातल्या बांधकाम विभागाला हे का करत नाही, का करावं लागत नाही, हा प्रश्न म्हणजे बांधकामावरती भ्रष्ट कारभाराचा टीकेचं बोट दाखवणारा विषय आहे. म्हणून आम्ही आता दौंडच्या पूर्व भागात फिरतोय, अनेक गावातील रस्ते आम्ही पाहतोय, या रस्त्यांच्या रकमा पाहतोय, पण गुणवत्ता आणि दर्जेवर मात्र इथे प्रचंड समस्या आहे. आम्ही आव्हान करतो आपणाला की आम्ही ज्या रस्त्यावरती आहोत, जो रस्ता तुम्ही पाहतात, या रस्त्याच्या संदर्भामध्ये नक्कीच मोठा भ्रष्टाचार झालाय अशी आम्ही वस्तुनिष्ठ परिस्थिती पाहताना शंका व्यक्त करतोय. जर या अधिकाऱ्यांना, ठेकेदाराला याबद्दल काय मत व्यक्त करायचं असेल तर त्यांनी आमचा नंबर घ्या, चौऱ्याण्णव तेवीस एकवीस बावन्न सत्तावीस आणि सत्त्याण्णव पासष्ट छप्पन एकोणसत्तर सोळा. आम्ही तुम्हाला नम्रपूर्वक आव्हान करतो की सदर्व रस्त्याचा फलक अर्धवट का, रस्त्याच्या गुणवत्तेचा दर्जा इतना खराब का, आणि हे सगळं सांगायला अधिकारी आणि ठेकेदार मूक परिधान करून बसलेत का? तर आपण सर्वांनी बोलावं, सांगावं. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.